नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या 29 फेब्रुवारी आहे आणि उद्या औदुंबर पंचमी आहे. उद्या गुरुवार आलेला आहे. गुरुवारी औदुंबर पंचमी आहे. गुरुवारी आपण दत्तांची सेवा करत असतो. गुरुवार हा दत्तांचा वार आहे आणि याचप्रमाणे औदुंबर वृक्षामध्ये देखील दत्तगुरूंचा वास असतो. आपल्याला या औदुंबर पंचमीच्या दिवशी उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. बघा, यामुळे तुम्हाला कधीच पैशाची कमतरता पडणार नाही. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला जे पाहिजे आहे ते देखील तुम्हाला मिळेल. तुमच्या घराची प्रगती होईल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला औदुंबर पंचमीला करायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. माघ कृष्ण पंचमी या तिथीला औदुंबर पंचमी असे म्हणतात. भगवान श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैलगमन केल्यानंतर श्री नृसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती. आणि आजच्या या पावन तिथीला म्हणजेच औदुंबर पंचमीला श्री स्वामी महाराज अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबराची ओळख आहे. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती. औदुंबराला भूत तलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. तसेच या झाडाचे पूजन व भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल. औदुंबराच्या सेवेने जन्म जन्मांतराची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. तर अशाच या महत्त्वपूर्ण उंबराच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. उद्या औदुंबर पंचमी आहे, गुरुवार देखील आहे. उद्या हा आपल्या गुरूंचा देखील वार आहे, आपल्या स्वामी समर्थांचा देखील वार आहे. उद्या आपल्याला देवपूजा केल्यानंतर तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकतात. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्ही हा उपाय केला तरी चालणार आहे. आता या उपायासाठी बघा, आपल्याला औदुंबराच्या झाडाला ही वस्तू अर्पण करायची आहे. यासाठी तुम्हाला एक तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं आहे. बघा, तांब्याच्या तांब्यातच तुम्हाला पाणी भरून घ्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा कच्चं दूध टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरी चालेल किंवा इतर कोणताही दिवा घेतला तरी चालेल. आपल्याला या दिव्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपाची वात लावायची आहे. बघा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. यामध्ये आपल्याला कापसाची वात घालायची आहे, जोड वात घालायची आहे. जर का तूप नसेल तर तेल घ्या, यामध्ये चिमूटभर हळद टाकली तरी चालणार आहे.
या सर्व वस्तू घेऊन आपल्याला उंबराच्या झाडापाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. दिव्याच्या खाली थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा, त्यावर दिवा ठेवा. त्यानंतर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि या अग्नीच्या साक्षीने आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आता दिवा प्रज्वलित केल्यानंतर, नमस्कार केल्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा कुठली असेल, अडचण असेल तर तुम्हाला ती तिथे सांगायची आहे. त्यानंतर आपण तांब्यात आणलेलं पाणी हे आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. यानंतर औदुंबराच्या झाडाला आपल्याला 11 वेळा प्रदक्षिणा मारायची आहे. हे मारत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करा किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जरी जप केला तरी चालणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला 11 प्रदक्षिणा मारायचा, दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपली इच्छा असेल ती इच्छा आपल्याला सांगायची आहे. यानंतर थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळाला थोडीशी हळद आणि पाणी टाकून पिवळे करायचे आणि हे पिवळे केलेले तांदूळ आपल्याला औदुंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे. पिवळी मिठाई देखील अर्पण करायची आहे. आणि यानंतर आपल्याला औदुंबराच्या झाडाची, बघा औदुंबराच्या मुळाशी जी माती आहे त्यातली थोडीशी माती ही आपल्याला घरी घेऊन यायची आहे. घरी आल्यानंतर आपल्याला ही माती एका प्लेटमध्ये ठेवायची आहे. एका डिशीमध्ये ही माती ठेवा आणि तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. यानंतर आपल्याला ह्या मातीची हळदी कुंकू अक्षदा फूल लावून आपल्याला पूजा करायची आहे. या मातीला आपल्याला अगरबत्ती धूप दीप ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर दिवसभर ही माती अशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी आपल्याला आंघोळ केल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर ही माती उचलायची आहे आणि ही माती तुम्ही तुमच्या घरात जिथेही झाडं असतील, कुंड्या असतील त्या मातीमध्ये तुम्हाला ही माती मिक्स करून द्यायची आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. तुमची कुठलीही इच्छा असू द्या, कुठलीही अडचण असू द्या, त्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करू शकतात किंवा तुम्ही हा उपाय केल्याने किंवा ही वस्तू औदुंबराच्या झाडाला अर्पण केल्याने बघा तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलं होणार आहे. तुम्हाला कधीच पैशाची कमतरता पडणार नाही. कठीणातील कठीण गोष्टी तुमच्या पूर्ण होतील. तुमच्या मार्गात किंवा तुमच्या आयुष्यात किंवा तुमच्या प्रगतीत येणारे अडथळे हे दूर होतील. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.